तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी के वाय सी करणे हे गरजेचं आहे. जर के वाय सी तुम्ही नाही केली तर तुम्हाला हे धान्य मिळणार नाही आणि ही के वाय सी करण्यासाठी तुम्हाला रेशन दुकानामध्ये जाऊन थांबावे लाग लागणार होतं. पण आता या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही तुमचे रेशन ची के वाय सी ही घरबसल्या करू शकता, तेही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने. तर याची पूर्ण प्रोसेस काय आहे या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरवरती तुम्हाला सर्च करायचं आहे मेरा के वाय सी. तर अशा पद्धतीने पहा, मेरा ई के वाय सी असं सर्च करा. मेरा ई के वाय सी सर्च केल्यानंतर हे ॲप्लिकेशन येईल. पाहू शकता, मेरा e K Y C National Information Centre गव्हर्नमेंटचं application आहे आणि हेच ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. आता मेरा e K Y C application install केल्यानंतर त्याला आता ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे इंटरफेस दिसेल. ओपन करतोय. ओपन केल्यानंतर असं पहा, मेरा के वाय सी, त्यानंतर परमिशन द्या, वाईल युजिंग the app अशा पद्धतीने यावरती क्लिक करा. पुन्हा एकदा वाईल युजिंगवरती क्लिक करा. परमिशन दिल्यानंतर इथे ते Face R D app not install, तर अजून एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे. इथे डाउनलोडचं बटन दिसेल, या डाउनलोडच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि ते ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. आता याला ओपन वगैरे करायची ऑप्शन येणार नाही, फक्त हे ॲप्लिकेशन ओपन करा आणि सोडून द्या. आता इन्स्टॉल करून पाठीमागे या आणि हे जे मे मेरा के वाय सी हे ॲप्लिकेशन आहे पुन्हा एकदा ओपन करा. आता हे प्रॉपरली तुम्ही पाहू शकता, मेरा K Y C app open झाले आहे झालेलं आहे आणि त्यानंतर येथे स्टेट निवडायचं आहे. तुम्हाला विचारली यामध्ये आपलं महाराष्ट्र स्टेट पहा, खाली महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे आणि महाराष्ट्र स्टेट निवड्या निवडल्यानंतर तुम्हाला खाली व्हेरीफाय लोकेशनचं बटन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय लोकेशन होत नसेल तर तुमच्या मोबाईलमधलं लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे. असं खाली तुमचं शटर खाली घेतलं की जे लोकेशन आहे ते ऑन असं करणे गरजेचं आहे आणि मोबाईलचं लोकेशन ऑन असेल तर त्यामुळे क करण्याची गरज नाही. आता तुम्हाला व्हेरीफाय लोकेशनवरती एकदा दोनदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे येणार आहे. यामध्ये आता आपल्याला आधार नंबर विचारला आहे. ज्या व्यक्तीची तुम्हाला के वाय सी करायची आहे त्या व्यक्तीचा इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता आधार नंबर ज्या व्यक्तीचा टाकलेला आहे त्याला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधारच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे सिक्स डिजिटचा टाकून घ्यायचा आहे आणि खाली कॅपचा दिलेला असतो, तो कॅपचा भरायचा आहे. आता इथे एंटर जसं आहे तसं एंटर करायचं आहे आणि एंटर करून खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे. जसं तुम्ही सबमिट या बटनवरती प्रेस कराल तर इथे पाहू शकता बेनिफिशरी डिटेल्स, तुमचं नाव दाखवलं जाईल, होम स्टेट महाराष्ट्र दाखवलं जाईल, रेशन कार्डचा नंबर दाखवला जाईल, तसेच होम डिस्ट्रिक्ट तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधले आहेत ते दाखवले जाईल. आता ई के वाय सी अप्रुव्हल तिथे काहीच दाखवलं नाही, आधार नंबरचे डिटेल्स दाखवले आहे जाईल. E K Y C status जर पाहिलं तर पुढं काहीच नाही. आता आपल्याला के वाय सी करायची. आता के वाय सी करण्यासाठी खाली फेस ई के वाय सी बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे एक्सेप्ट करायचं आहे. तर इथे एक्सेप्ट करायचं आहे आणि बॉक्सवरती टिक करून प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे.
ज्या व्यक्तीचा आधार नंबर टाकला आहे तो व्यक्ती समोर घेऊन त्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने फोटो घ्यायचा आहे, जो की त्या गोलमध्ये आपलं तोंड आणि डोळे असे दिसले पाहिजेत. तर व्यवस्थित फोटो घेतला की पाहू शकता ई के वाय सी स्टेटस ही E K Y C registration successfully झालेलं आहे. आणि आता डेट आणि टाईमसुद्धा दाखविला जाईल. के वाय सी आपली झालेली आहे, काम झालेलं आहे, ओके करायचं आहे. आता के वाय सी कंप्लीट झालेली आहे का नाही हे पाहायला जर आपल्याला पाहायचं असेल तर ते पाहण्यासाठी आपलं महाराष्ट्र स्टेट निवडा, व्हेरीफाय लोकेशन करा, तसेच आधार नंबर टाका आणि जनरेट ओ टी पीवरती क्लिक करा. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि इथे कॅप्चा दिसेल तो टाकून सबमिट करायचा आहे. आता पाहू शकता की आपलं status E K Y C status Y दाखवत आहे, म्हणजे यस आपली के वाय सी इथे झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही के वाय सी करू शकता आणि के वाय सी झाल्यानंतर आपली के वाय सी झालेली आहे का नाही हे तुम्ही पाहू शकता. महत्त्वपूर्ण हा अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.